नमस्कार, मी प्रियंका पियुष प्रिशा मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या रेसिपीकडे. आपण आज बनवणार आहोत Kande pohe. इथे मी कढई तापत ठेवली होती, त्यात दोन चम्मच तेल घातलं आहे. इथे मी पोहे घेतले, ते स्वच्छ धुवून आणि त्यातलं पूर्ण पाणी निथळून घेतलं आहे. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि दोन कांदे कापून घेतले आणि कोथिंबीर घेतली आहे. हे बघा, प-, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. इथं आता आपलं तेल तापलं आहे, त्यात आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि बारीक बारीक चिरून घेतलेला कांदा आपण त्यात घालून घेतला आहे. कांदा चांगला परतला की त्यात आपण कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. आता आपण सगळे जिन्नस एकत्र करून घेणार आहोत. त्यात आता आपण हिरवी मिरची घालून घेतली आहे आणि थो अर्धा चम्मच हळद घातली आहे. हळद थोडी कमीच घालायची, नाहीतर पोर पोह्यांना कलर डा कलर खूप येतो. आता आपण हे सगळे जिन्नस एकत्र करून घेतले आहे. आता त्यात आपण स्वच्छ धुवून घेतलेले पोहे घालून घेणार आहोत आणि सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि चवीपुरतं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मला थोडं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी अजून मीठ घातलं आहे. हे बघा, आपले पोहे सगळे एकत्र करून मिक्स करून झाले. पोहे जास्त मिक्स नाही करायचे, म्हणजे खूप असे चाळायचे नाही, कारण की त्याचे तुकडे पडतात. आता आपण बा कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर त्यात घालून घेतली आहे आणि आपले पोहे तयार झाले. बघा, आपण आता ताटलीला सर्व करून घेतले. हे आपले Kande pohe तयार. vedio आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.